एक नंबर.
अयो, अयो, अयो.
काय हो पिंटू शेटली टेन्शन मध्ये दिसताय?
काय झाले माहिती का तुषार, मला आहे ना आयुष्याच्या मनात जागा करायची.
हा. जागा ऐक, किती करायची? 1 एकर 2 एकर कसं झालंय? जागेचं भाव लय वाढलंय सध्या, त्याच्यामुळे तुम्हाला किती जागा करायची?
अरे बाळा तसं नाही.
मग
अरे म्हणजे आयुष्याच्या मनात मला घर निर्माण करायचंय.
पिंटू शेट त्याला ईट सिमेंट वाळू किती लागल?
2 गाड्या इट लागल, 2 गाड्या सिमेंट लागल, 2 गाड्या वाळू लागल.
हा. हा.
बावा टेका तू जरा. अरे घर बांधायचंय म्हणजे मला आयुष्याच्या मनात प्रेम निर्माण करायचंय रे, असं म्हणतोय मी.
असं होय.
पण नेमकं करावं काय ते मला कळना झाले रे.
काय करताय?
हा टेन्शन घेऊ नको, माझ्याकडे ना एकदम मस्त आयडिया आहे.
काय सांगा की.
तू काय करायचं माहिती का, तू साडी घालून यायचं.
हा. साडी?
अरे सांगतोय तेवढं कर.
हा बर बर.
हा साडी घालायची आणि आयुष्याच्या समोर गेला का माझ्याबद्दल इतकं मोठं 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 सांगायचं ना, म्हणायचं पिंटू शेट म्हणजे गावातला एक नंबरचं व्यक्तिमत्व, पिंटू शेट म्हणजे गावातलं थोर व्यक्तिमत्व, दिनदुबळ्यांचा काय वर आहे पिंटू शेट, गरीब जनांचा सोबत आहे पिंटू शेट.
हा हा.
हाय नुसतं लांब लांब बापाला हाणायच्या.
पिंटू शेट मग त्याच्याकरता साडी काय घालायची? मी असं पण बोलू शकतो ते वाक्य.
कसं आहे माहिती का, बाईनी जर बाईला सांगितलं तर ते तिला पटतं, आणि तिला जर पटलं तर तिला असं वाटलं की बाबा मी लय चांगला आहे, आणि तिला जर असं वाटलं ना चांगलं आहे तर मी तिला मग मी हवा हवासा वाटल माहिती का.
हा. हा. हा.
त्यामुळे तू सांगितलं तेवढं काम कर.
बर चालते, बावकीला घेतो सोबत.
बावकीला नको घेऊ सोबत, ते एक तर आहे ना पचकात आहे मध्येच.
मग
आणि तो कसा आहे माहिती का, तो माझा सावत्र कार्यकर्ता आहे, पण तो माझा सख्खा कार्यकर्ता आहे तुषार.
<laughs> पिंटू शेट आशीर्वाद असू दे.
असं अरे आमचा आशीर्वाद तो यासोबत आहेच, पण फक्त तेवढं काम कर.
हा बर चालते.
हा जा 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 लगेच लगेच.
साडी कुठून आणू राव मी?
अरे साडी काय कुणाच तरी वाळत घातली असेल वाळविणीला, ती उचलून घेऊन ये आणि घाल.
हा बर तसं करतो.
हा जा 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 पटकून जा, लगेच जा. तुषार झाली सगळी तयारी?
हा हा झाली झाली.
हा आता आयुष्य समोर माझं असं कौतुक करायचं ना का आयुष्य खुशच झाली पाहिजे, तिच्या मनात माझी जागा निर्माण झाली पाहिजे. हा
तुम्ही काळजी नका करू पिंटू शेट, होत असते तसंच.
तोंड खाली कर. आली आली, बोल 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 लवकर चल.
बाय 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 पिंटू शेट, तुम्ही किती थोर व्यक्तिमत्व आहे गावातले, तुम्हाला माहिती आहे का? गोरगरिबांचे तुम्ही दैवत आहात. आणि मी तुम्हाला सांगते, वरती बापूंचे पुण्य आहे आणि खाली तुमचे पुण्य आहे. मी काय करणार आहे आता, तुमच्या फोटोला हार घालून पूजाच करणार आहे तुमची.
आता काय असू द्या असू द्या.
लय अवघड झालेलं आहे, काय चाललंय काय लोकांचं कळत नाही, लय डोक्याला गणगण झालेलं आहे मला. काय रे बंड्या?
काय लवेरिया झाला काय तुला?
लवेरिया?
बडबड करीत चालली म्हणून म्हणलं.
अरे डोक्यात बाजार झालाय, लवेरिया कशाचा?
बाजार काय झालं या कोणाचा उठीला बाजार?
मग मी नाही उठवला. ते हापशा पसली चीच नाही का इकडं? अरे तिकडं एक बाई आणि पिंटू शेट थांबल्यात आणि ती बाई पिंटू शेटचं कौतुक करते. ती म्हणती पिंटू शेट तुम्ही लय थोर माणूस आहे, तुमची लय पुण्याई आहे, मी तुमच्या फोटोला हार घालणार आहे, पूजा करणार आहे. पिंटू शेटच्या कौतुक.
कौतुक अरे घरात त्यांना बायको किंमत देत नाही.
मग तेच तर म्हणते ना मी, तेच मला काय गोंधळ कळा ना.
त्या हापशापाशी चिचापाशीत ना मी चक्कर आणून येतो जरा, बघून येतो काय चालू आहे.
हा त्याचीच पशी. जा हान, मी चालले गावात.
हो, ये ये, काय काम आहे का तुझं?
गावात का किराणा आणायची मला.
हा बरं जा आण मग.
आयला दुसऱ्या, तू काय कौतुक केलंय राव, काय कौतुक केलंय माझं तू. मला तर मी खरंच मोठा माणूस असल्यासारखं वाटायला लागलंय. आयला तू खरा कार्यकर्ता आहे गड्या माझा दुसऱ्या, एक नंबर.
अयो, अयो, पिंटू शेटचं झंगाट. अयो.
ए बाबा, हे वर बाबा गावात बोबाटा पसरीलाय बंड्या.
ए, पळा. पिंटू शेटचं झंगाट आहे, झंगाट. हा.
ए बंड्या, इकडे इकडे इकडे.
कर golya karnya.
असं काय एवढा खुश होऊन पळतोय?
अरे आज बघायचं नाही का ते डोळ्यांनी बघून आलोय मी.
खरं असं काय बघितलंस?
त्या चिचा खाली पिंटू शेट आणि एक नवीन बाई त्यांचं,
काय
काय
हा त्यांचं झंगाट चालू आहे
असं काय? हा
अति आईला
पिंटू शेटच.
कोण बाई ती?
काय माहिती नवीनच बाई आहे. हा हा पिंटू शेट त्याच्या खाली. आईला लय आनंद होतोय आम्ही.
आईला करण्या, पिंटू शेटच नवीनच बाई सोबत झांगाट आहे आता.
हा हा
आईला करण्या, बातमी कशी?
मग बातमी चांगली आहे, पण ती बाई कोण असेल हे तर बघितली पाहिजे आपल्याला.
अरे बाई नवीनच आहे ना कोणतरी. चल सरपंचाला सरपंचाला जाऊन सांगू ना.
काय कळाली पाहिजे. कुठं आहे? चला ना मग.
चल.
पिंटू शेट झंगाट पिंटू शेटच.
ए बंड्या, गावात बोंबलू नको.
ए यार थांबा,
ए यार तुला वाटतंय तसं काय नाही बंड्या.
ए यार थांबा की पिंटू शेटचं झंगाट आहे, झंगाट.
ए बोंबलू नको.
अगं अजय, अगं पिंटू शेटचं तसलं चालू आहे. अगं तसलं झंगाट.
ए अजय तसं काय नाही. ए बंड्या काय बी काय सांगतो रे.
पिंटू शेठ,
दुसऱ्या त्याला धर, त्याच्या तोंडात बोळा कोण नाही ते अख्ख्या गावभर करीन. जा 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 जा.
भाऊकी.
आयला, मी एक काम करतो, गावात काही गैरसमज निर्माण व्हायच्या अगोदर सरपंचाच्या कानावर घालतो.
हा ते सिमेंटचे पाईप येऊन पडलेले आहेत, माणसं पाठवा ना.
ओ सरपंच, पिंटू शेट जहांगड गुत्ता चालू या.
काय रे? ए जरा नीट सांग ना व्यवस्थित, असं कुत्रा मागे लागल्यासारखं काय सांगतो रे?
अहो मला अख्ख्या गावात सांगायचंय, येळच नाही मला.
अरे काय आहे बंडू, काय बोलते काय माहिती का? अहो म्हणलंय 7-8-10 माणसं पाठवा, ड्रेनेज लाईनचं काम चालू करायचे.
सरपंच,
काय हो? का पिंटू शेट?
त्या बंड्याला जरा सांगा ना राव.
आता बांड्याला काय सांगायचं मी? पिंटू शेट तो बांड्या तुमचा कार्यकर्ता आहे.
मस्त मान्य माझा कार्यकर्ता आहे, पण सगळा गैरसमज पसरवते ना माझ्याविषयी गावात.
आता काय केलं?
अहो, काय झाले, मगाशी मी एका बाईसोबत बोलत उभा होतो, त्याला वाटलं मी दुसरंच काहीतरी करतोय. तो अख्ख्या गावात बोंबलत सुटलाय, पिंटू शेटचा झगाट आहे, पिंटू शेटचा झगाट आहे.
अरे हा तो आता मगाशी आहे ना माझ्याकडे इथं पळत पळत गेला, मला सांगत होता काहीतरी पिंटू शेटचं झंगाट, काय मला काही नेमकं कळलं नाही काय बोलला तो, पण काहीतरी ओरडत पळाला तो.
आता काय सांगायचंय, मी त्याच्या मागं पळत सुटलो तर ते मला गावलं पण नाही, कुठे गेलं काय माहिती आता. तेवढं फक्त त्याला सांगा राव काहीतरी, बाबा गावात गैरसमज पसरू नको म्हणून.
अहो पिंटू शेट बंडूला सांगता येईल, पण तुम्हाला कळलं पाहिजे पिंटू शेट, आता तुम्ही काय एवढे युवा कार्यकर्ते, विरोधी पक्षाचे नेते तुम्ही, आणि तुम्ही अशी लफडी करताय, पटतं का तुम्हाला?
अहो कसं आहे माहिती का, ती बाई नव्हती, ते तुषार होता आपला, त्याला साडी घालून मी यायला सांगितलं होतं.
मग म्हणजे
म्हणजे काय झालं माहिती का, मला गावात आहे ना जरा रुतबा वाढवायचा होता माझा, म्हणून म्हणलं तू एक काम कर तुषार, तू साडी घाल आणि गावातले जिथं जिथं लोक असतात ना तिथं येऊन माझं कौतुक करायचं, जेणेकरून गावातल्या लोकांना असं वाटेल की बाबा पिंटू शेट किती ग्रेट माणूस आहे.
हा.
मी असं करायचं बघितलं, पण ते डाव सगळा उलटा माझ्यावर पडला.
अहो पिंटू शेट, कौतुक करायसाठी गावातल्या लोकांची कामं करावं लागतात, गावातला विकास करावा लागतो, कामं करावं लागतात, तेव्हा लोक कौतुक करतात. हे असं साडी घालून लोकांना सांगितलं तुमचं कौतुक होईल का?
नाही ते आता झालंय, त्याचा आता काय काढू नका, फक्त त्या बंड्याला सांगा का गावात कसला गैरसमज पसरू नको, उगा माझ्या राजकीय करिअर धोक्यात येईल राव.
काय पिंटू शेट. हा बरं चालतंय चालतंय, ठीक आहे, चला सांगतो बंडूला मी.
हा चालतंय.
आणि असलं काय करत नका जाऊ. हा हे बाय पोरांना साड्या घालता काय पिंटू शेट?
काय केलंय तेव्हा मी? कसं म्हणलं जरा थोडा राजकीय स्वार्थ साधून घ्यावा.
बरं ठीक आहे, चालतंय, चला येऊ का?
हा हा तेवढं सांगा त्याला आठवणी.
चल हा चालतंय, सांगतो सांगतो, चला.